नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मोरावळा. आता आवळ्याचं सीझन आहे बाजारामध्ये, तर आपण आवळ्याचे वेगवेगळे प्रकार करू शकतो. म्हणजे आवळ्याची कँडी, लोणचे, जाम वगैरे आपण करतो. पण मी आज ना आवळा दाखवणार आहे तुम्हाला, म्हणजे मोरावळा करून दाखवणार आहे. तर इथे बघा, काल ना आमच्याकडे आठवडी बाजार भरला होता, तर त्यामध्ये मी हे असे आवळे आणलेले आहेत. एक किलो आवळे आणलेत, मला साठ रुपयाला भेटलेले आहेत. आणि तिथे कसं बाजारामध्ये आपल्याला साफ म्हणजे निवडून वगैरे घेता येत नाही, त्याच्यामुळे मग मी एक किलो ही डायरेक्ट घेऊन आले. आता ते मी आपण काय करणार आहे बघा, इथे वेगवेगळे काढणार आहे. म्हणजे जे खराब झालेले असतील ना, थोडेसे डाग वगैरे त्याला पडलेले असतील तर ते आपण बाजूला काढूया आणि स्वच्छ चांगले असतील ते एका बाजूला काढूया. असे मी आता हे सगळे आवळे आहेत ना ते निवडून घेणार आहे. आणि आवळ्यांचं आता कसं सीझन आहे, त्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे ह्याचे हे करून ठेवू शकतो प्रकार म्हणजे. आणि मोरावळा चांगला वर्षभर टिकतो. तर हे बघा, आता हे खराब झालेले मी एका बाजूला काढलेत आणि जे स्वच्छ चांगले आहेत ते एका बाजूला काढून आता ते ना चोळून असे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे मी आता. हे बघा, अगदी नळाखाली छान असे हे चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे आता मी आधी दाखवते तुम्हाला. हे बघा, प्रत्येक आवळा आहे तो आता हाताने असं स्वच्छ चोळून धुवून घेते मी. तर इथे बघा, आवळे मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो काटा चमचा आहे ना त्याच्याने आपल्याला त्याला असे टोचे मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल माहिती आहे, आपण जेव्हा पाकामध्ये शिजवतो वगैरे ना आवळा, त्यावेळेला पाक यामध्ये पूर्णपणे जाऊन आवळा छान अगदी मुरतो त्यामध्ये, म्हणजे साखर चांगली मुरते आणि आपला मोरावळा पण छान होतो. तर हे बघा, हे सगळे असे मी आता आवळे आहेत ना ते करून घेणार आहे, व्यवस्थित त्याला टोचे मारून घेणार आहे. हे बघा, आता आपण एका ताटामध्ये ठेवूया. त्यानंतर आता हे बघा, सगळ्या आवळ्यांना ना मी असे टोचे मारून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे बघा, आता मी काय करणार आहे ना, एक भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये ना आता हे पाणी घेणार आहे आणि त्यामध्ये तुरटी टाकायची आपल्याला. तर हे बघा, एक तुरटीचा खडा घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे आवळे आता सगळे घ्यायचे आहेत. आणि आवळे बुडतील एवढं पाणी घालून आपल्याला हे रात्रभर आवळे आहे ना तसेच ठेवून द्यायचे झाकून. म्हणजे काय होईल, तर इथे काय होईल माहिती आहे, त्यातलं म्हणजे जे घाण पाणी असतं ना तर ते स्वच्छ होतात आवळे आणि तुरटीमुळे. तर आता मी हे रात्रभर असं झाकून ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशीची सकाळच्या वेळेला मी हे तुम्हाला आवळे आता दाखवते. बघा, छान आपले आवळे हे भिजले गेलेत आणि आता तुम्हाला दाखवते मी, एक मोठं भांडं घेते, त्यामध्ये आवळे काढते आणि तुम्हाला जे पाणी राहणार आहे ना ते तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की तुरटी टाकल्याने काय होतं ते. तर आता बघा, इथे मी हे आवळे आहेत ना एक एक करून आपल्याला या भांड्यामध्ये काढून घेते बघा मी, आणि तुम्हाला दाखवते आता. तर इथे बघा, तर हे बघा, असं हे गढूळ पाणी निघतं त्यामधून आणि आवळे आपले स्वच्छ होतात. त्याच्यामुळे तुरटी टाकून ठेवायची रात्रभर पाण्यामध्ये. आणि त्यानंतर आता परत एकदा मी हे दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर मग मी तुम्हाला पुढचं प्रा हे दाखवते प्रोसेस. तर आता हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेत परत एकदा. आता मी गॅसवरती ना मोठी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये ना आपल्याला पाच ते सहा मिनटं हे आवळे आहेत ते थोडेसे वाफवून घ्यायचे आहेत.
जास्त वेळ नाही, आपल्याला पाच ते सहा मिनटामध्ये हे छान वाफले जातात. आणि आता बघा पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि आपले आवळे आहेत ते पण छान हे बघा वाफले गेलेत. आपण त्याला कसं टोचे मारलेले आहेत ना, त्याच्यामुळे पटकन ते शिजले जातात हे बघा. तर आता मी पाक बनवते. तर पाक बनवायला काय केले, मी त्या एक किलो आवळे घेतलेत ना, तर दीड किलो इथं मी साखर घेणार आहे. तर इथे बघा मी दीड किलो साखर घेतली आणि भांडं थोडंसं पसरट घ्यायचं आणि साखर एवढं बुडेल ना एवढं पाणी घ्यायचं यामध्ये. आता हे आपल्याला मिक्स करून त्याला उकळी आणायचे आणि एक तारी पाक करायचा आहे. तर आता इथे तुम्हाला दाखवते मी, पाक करायला थोडा वेळ लागतो पण पाक एक तारीच आपल्याला करायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी पाक करून घेतलेला आहे. एक तारीख पाक मी इथे करून घेतला आहे, ते तुम्हाला दिसेल बघा इथे, हे बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा आपला हा मी आता चमचा दाखवते ना, त्याला शेवटची जी तार येते ना ते एक तारी पाक आपला झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी हे आवळे टाकते. हे बघा आपण जे उकडून घेतले ते उकडून थंड करून घ्यायचे. तर आता यामध्ये मी मिक्स करून घेते आणि परत एकदा आपल्याला पाच ते सहा मिनटं हे साखरेच्या पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग आपले हे आवळे तयार होतील. तर आता इथे तुम्ही बघू शकता पाकामध्ये टाकल्याच्या नंतर मी परत एकदा पाच ते सहा मिनटं हे वाफवून घेतलेले आहेत, म्हणजे शिजवून घेतलेत पाकामध्ये आणि आता थंड करून घेतलेत. हे बघा आता आवळे हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर मी आता ना एका बाऊलमध्ये काढणार आहे. हे बघा छान आपलं हे आपला मोरावळा तयार होतो आणि वर्षभर चांगला टिकतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आवळे हे कसं म्हणजे मोरावळा हा पित्तासाठी किंवा पचन यासाठी चांगला असतो. आणि सकाळी जर अनुशापोटी आपण एक आवळा दररोज जर खाल्ला ना तर आपली रोगप्रतिकारशक्ती पण चांगली होते. तर आता बघा हे आपले आवळे मी एका बाऊलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये हे काळं मीठ टाकते मी एक चमचाभर, एक छोटा चमचा. त्यानंतर यामध्ये घालणार आहे वेलची पावडर, हे बघा. त्यानंतर आपल्याला घालायची काळी मिऱ्याची पूड घालायची आहे थोडीशी कुटून, तर ती घातलेली आहे. त्यानंतर हे व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता मी हे मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असे वर्षभर टिकतील असे एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.